News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
मनसे जिल्हा उपाध्यक्ष Balasaheb Kathale यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली यवतमाळ पश्चिम नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष DK Damodar, जिल्हा सल्लागार नेते भाऊरावजी गायकवाड, जिल्हा सचिव सतीश उरकुडे, दीपक जाधव जिल्हा सदस्य यांच्या उपस्थितीत 25 सप्टेंबर रोजी विश्रामगृह नेर येथे तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष DK Damodar तथा जिल्हा पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत मनसे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब कठाडे, सूरज चव्हाण यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश झाला. उपस्थित सर्व मान्यवरांचे कार्याध्यक्ष प्रदीप पांडे यांनी स्वागत केले. त्यानंतर Balasaheb Kathale व सोबत असलेले कार्यकर्ते यांचे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन जोरदार स्वागत केले. त्यावेळी प्रेमदास रामटेके, माजी तालुकाध्यक्ष प्रवीण खोब्रागडे, शुभम राऊत, आनंदजी सिरसाट, धम्माभाऊ तलवारे, नेर शहर अध्यक्ष नसरुल्ला खान, शुभम राऊत, आत्माराम शेजव, नवनाथ शेजव, रोशन बोरकर, अंजुभाऊ पुलरवार, प्रफुल्ल राऊत, प्रवीण बावगे, प्रसिक ढोले, अविनाश ढोले, भूषण राऊत, शालील नागदिवे, सीताराम मोहोळ व समस्त बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सीतारामजी मोहोळ यांनी तर आभार प्रदर्शन बाळासाहेब कठाडे यांनी केले. कार्यक्रमाला तालुक्यातील विविध समाजातील कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम केले.